चंद्रपूर येथील तडाळी एम I D सीतील ओमेट वेस्ट लिमिटेड संगम स्टील सिद्धबली इस्पात कंपनीत सुरक्षेत हयगय केल्यामुळे सोळा जानेवारी रोजी सकाळच्या दहा वाजताच्या सुमारास भट्टीत ब्लास्ट झाल्याने तीन कामगार सिकंदर यादव वय पस्तीस वर्ष राहणार गाजीपूर उत्तर प्रदेश, लल्लन वर्मा वय पंचवीस वर्ष राहणार सतना मध्य प्रदेश व निखिल वागळे चिंचाळा हे या स्फोटात भीषणरित्या भाजल्याने त्यांना डॉक्टर कुबेर यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. यापैकी सिकंदर यादव यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्यामुळे त्यांना नागपूर येथे रेफर करण्यात आले. यापूर्वी या कंपनीत अनेक अपघाताच्या घटना घडल्याचे कामगारांनी सांगितले आहे.
नमस्कार दोस्तों, अभी अभी सोलह तारीख को ओमाट वेस्ट लिमिटेड कंपनी, ये जो पीछे दिख रही है, इस कंपनी में एक बड़ा अपघात हुआ है, जिसमें दो चंद्रपुर में एक सीरियस कंडीशन में नागपुर लेके गया। चंद्रपुर में जो कुबेर हॉस्पिटल में है, जिसका एक से बात करना नहीं हो रहा है। इस विषय में आज इस प्रशासन से बात करने के लिए चंद्रपुर के तालुका अध्यक्ष सम्माननीय अनिल नरोले जी और मेरे साथ में सभी अनवर भाई और सभी हम लोग यहाँ पर आए। सीधा यहाँ पर ओमाट वेस्ट लिमिटेड कंपनी का एच आर और यूनाइटेड से बात करने का कोशिश किया है, ताकि पर प्रांत लोग यहाँ पर सबसे ज्यादा यहाँ पर आए हुए और प्रांत प्रांत से अभी जो एक्सीडेंट हुआ जिसमें से पता लग रहा है कि एम पी और बिहार के आदमी है और साथ साथ में महाराष्ट्र का चिंचाड़ा का एक आदमी अपना चंद्रपुर का है। तो इस सिलसिले में सेफ्टी का क्या है क्या नहीं है सब पूछने को आए। इन्होंने बोला कि हम आपको कोई डिटेल नहीं देंगे और ये तानाशाही और मोनोपोली से इस प्लांट चल रहे हैं। हम लोग ने इस प्लांट को अभी चेतावनी देना चाहते हैं कि इस प्लांट के खिलाफ में लोकल लोगों को रोजगार देने के खिलाफ में हम लोग जल्दी से जल्दी बहुत बड़ा आंदोलन करने वाले हैं।
चंद्रपूरच्या तडाली एम I D सीत ओमेट वेस्ट लिमिटेड म्हणजे जुनी सिद्धबली कंपनी, या कंपनीमध्ये सोळा तारखेला बॉयलरचा ब्लास्ट झाला आणि त्याच्यामध्ये तीन मजूर भीषणरित्या जखमी झालेले आहे, जळून गेलेले आहे. यांच्यापैकी दोघाचा उपचार कुबेरमध्ये चालू आहे आणि एकाला नागपूर येथे रेफर केलेला आहे. तीन मजूर काम करत होते या कंपनीत, त्यापैकी तीन जे जखमी झाले आहे त्याच्यापैकी दोघं हे परप्रांतीय आहे आणि एक स्थानिक आहे. म्हणजे या कंपनीमध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त या लोकांना परप्रांतीय कामगारांना भरलेला आहे. आमच्या स्थानिक मुलांना रोजगार मिळत नाही. हे कंपनी मुजोर झालेले आहे. आज भेटीला आलेले आहे आमचे तालुका अध्यक्ष अनिल नरुले आणि घुग्घुस शहर अध्यक्ष राजीव रेड्डी. हे लोक भेटीलाही या ठिकाणी नाकारत आहे. या मुजोर कंपनीच्या व्यवस्थापना विरोधात आणि स्थानिक युवक युवकांना रोजगार मिळावा म्हणून तालुका काँग्रेस कमिटी व घुग्घुस काँग्रेस कमिटीच्या वतीने येत्या आठ दिवसात खूप मोठा आंदोलन आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत आणि या पूर्ण एम I D C मधील उद्योगाची आम्ही भेट घेणार आहोत आणि आता स्थानिक युवकांकरिता खूप मोठा आंदोलन तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं करण्यात येणार आहे.
चंद्रपूर तालुक्यातील सिद्धबली या कंपनीमध्ये घुग्घुसचे शहराध्यक्ष राजूभाऊ रेड्डीवर त्यांची पूर्ण टीम आणि स्वतः मी अनिल नरुले तालुका अध्यक्ष. आज या कंपनीमध्ये गुरुवारला दिवशी एक अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये तीन लोक गंभीर रूपाने जखमी झालेले आहे. तर एकाला नागपूर हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलेला आहे, त्याची प्रकृती गंभीर आहे आणि दोन व्यक्ती असे आहे की त्यांना कुबेरमध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर आम्ही त्यांना त्यांची भेट घेतली तर त्यांच्या ज्यांनी जर काही बोलणं होत नाही, एक तर व्यक्ती त्याची कंडिशन एवढी सिरियस आहे की त्याला दोन शब्द बोलता पण येत नाही आहे. आणि मग आम्ही त्यांना भेटल्यानंतर या कंपनीचे जे काही इथं यांचे जे स्टॉप आहे त्यांना भेटायचा प्रयत्न केला, त्यांना माहिती घ्यायचा प्रयत्न केला की इथं काय चालते, सेफ्टी काय आहे जनतेची, जे इथं रोजगार जे काम करते जे इच्छे मजूर त्यांची काय सेफ्टी आहे. तर त्यांनी आम्हाला याच्यातले डिटेल द्यायला नकार केलेला, इन्कार केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं परप्रांतीय लोक म्हणजे युपी बिहार बाहेरच्या राज्यातले एमपीतले लोक इथं काम करताय आणि एक व्यक्ती आम्हाला चिंचाड्या गावातला म्हणजे चंद्रपूर तालुक्यातला एक व्यक्ती इथं भेटलेला आहे फक्त, आणि बाकी परप्रांतीय लोकांना इथं रोजगार दिलेला आहे. त्यांची सेफ्टी काय हे आमच्या तालुक्यात येते, आमचं गाव आहे, आमचं क्षेत्र आहे, आम्ही याची माहिती घेत आहोत आणि समोरही अशी दुर्घटना नाही झाली पाहिजे याच्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. पण त्यांनी आम्हाला नकार दिलेला आहे की आम्ही तुम्हाला काही इथे डॉक्युमेंट देऊ शकत नाही, तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. जर आम्हाला नाही दिल्यास आम्ही इथं खूप मोठं एक आंदोलन काही दिवसामध्ये उभं करणार आहे.